आणि भगिनी, महिलांची इतकी रात्र झाली, मोठ्या प्रमाणावर इथं संख्या उपस्थिती त्यांची आहे. इतकी रात्र झाली तरी ते थांबले, कार्यक्रमाला उशीर झाला, त्याबद्दल मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, तसाही सगळ्यांच्या मान्यवरांची भाषणं आपल्याला ऐकायचं आहे. पण आज साहेब आमच्या जनतेनं सिद्ध करून दिलं की आम्हाला बरेच जण हिनवत होते, त्यांचे आम्ही मालक वगैरे, आम्ही ठराविक कार्यकर्ते काँग्रेसचे असताना आम्हाला 3.5 काँग्रेस म्हणून हिनवलं जात होतं. पण आज ह्या जनता भावड्यांनी आम्हाला सिद्ध करून दिलं की काँग्रेस ही कधी संपणार नाही, संपू शकणार नाही आणि कधीही संपणार नाही, हे आज सध्या सगळ्यांच्या उपस्थितीतून सिद्ध झालं. आणि मी परत ह्या सर्व नेतृत्वाचे आभार व्यक्त करीन की त्यांनी वेळेवर आम्ही ही विनंती केली, व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी आपला वेळ काढून त्यांनी साहेब सातत्यानं या महाराष्ट्राचा दौरा करत असताना रोज 12-1 वाजेला झोपतात आणि सकाळी कामाला लागतात. त्यांनी सांगितले 4 दिवसापासून माझी झोप झालेली नाही, पण अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्याला वेळ दिली आणि आता हा कार्यक्रम संपन्न झाला. मी एवढंच म्हणेन, मी लांबलचक भाषण नाही, फक्त ज्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला आमच्यावर खासदारकीला विश्वास टाकला, डॉक्टर कल्याण काळे साहेबांच्या रूपानं तुम्ही आम्हाला उमेदवारी दिली आणि त्याचं चीज या जनतेनं केलं, त्याच पद्धतीनं ही विधानसभेची जागा काँग्रेसला सोडून द्या आणि काँग्रेसच्या उमेदवाराला कोणालाही उमेदवारी द्या आणि निश्चित विजयी करून आपल्याला एक आमदार या मतदारसंघातून देण्याचं काम करू.
आणि आमचा संकल्प आहे, आम्ही पूर्ण ताकदीनं पक्ष वाढवायला लागणार आहे, पण आघाडीचा फक्त आम्ही आमच्या श्रेष्ठीकडे आग्रह करू की आघाडीची ज्यावेळेस आपल्या बैठका होतील त्यातून हा मतदारसंघ काँग्रेसला मागून घ्यावा. कारण की ज्या वेळेला पोटनिवडणुका पहिल्यांदा 2002 मध्ये पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला जागा दिली साहेब, त्यावेळेला एक नगरसेवक, एक जिल्हा परिषद सदस्य, एक पंचायत समिती सदस्य, जवळजवळ जाफराबाद भोकरदनमध्ये 11 पंचायत समिती सदस्य आणि 25, 20, आपल्या भोकरदन शहरामध्ये 10 नगरसेवक आणि जाफराबादची नगर नगर त्यावेळेला नगर पंचायत नव्हती का ग्रामपंचायत होती, ती आपल्या पक्षाची होती. मला असं वाटतं त्यावेळेला नसीर का पठाण त्यावेळी सरपंच होते. म्हणून सगळी ताकद असताना फक्त आघाडीचा धर्म पाळायचा म्हणून आम्ही त्यावेळेला पूर्ण ताकदीनं काम केलं आणि राष्ट्रवादीचा आमदार निवडून आला. निवडून आणलं, त्याच्यानंतर परत तीन वेळेला त्यानंतरच्या दोन पोटनिवडणुकीनंतर दोन निवडणुकीमध्ये त्यांना राष्ट्रवादीचे निवडून आणले. फक्त मी आता फार जास्त बोलणार नाही, सगळ्यांचे भाषण आपल्याला ऐकायचं आहे. आपण इतक्या आतुरतेने इथं आला आहात, तर मी एवढंच श्रेष्ठीला म्हणेल की ही जागा आपल्याला काँग्रेससाठी सोडून घ्यावी. निश्चित आम्ही आमची पूर्ण ताकद पणाला लावू आणि आपला एक आमदार आपल्याला विधिमंडळामध्ये आपल्याबरोबर बसायला देऊ. आणि आपले इथं श्रेष्ठ नेतृत्व आहे, आपल्या नेतृत्वातून श्रेष्ठांपैकी एक आपल्याला मुख्यमंत्री काँग्रेसचा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला ही भोकरदनची जागा सोडून घेणं आवश्यक आहे, एवढीच विनंती या प्रसंगी करतो. आणि पुनश्च आपण इथं आलात, आपण इथं आम्हाला इतक्या धावपळीच्या याच्यात वेळ दिला त्याबद्दल मी सर्व आमच्या राज्याचा आणि केंद्राच्या नेतृत्वाचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. सुरुवातीला भाषणं सगळ्यांचे आपण ऐकून घेऊ आणि नंतर निवांत आपण त्यांचं स्वागत. त्याबद्दल सगळ्यांचा मी इथंच माझी रजा घेतो आणि जय हिंद, जय
माननीय राजाभाऊ देशमुख यांच्या प्रास्ताविक प्रगतानंतर
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक, या कार्यक्रमाला आवर्जून विधिमंडळ पक्षाचे नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, महाराष्ट्रातील महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय नामदार, उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचे 24 घंटे काम कर रहे थे और ज्यादा से ज्यादा वोट ये भोकरदन में से विधानसभा मतदारसंघ में से ये लोगों ने दिए. हालांकि फुलंब्री मेरा कॉन्स्टिट्यूंसी था, उसमें 30,000 वोट की लीड है, यहाँ 1,000 वोट की लीड है, लेकिन ये हमारे सामने वाले जो अपोजिशन में कैंडिडेट था, उसका होम टाउन है, उनका ब्लॉक है, उसके अंदर भी उन्होंने उसको बराबरी में रख के 1,000 वोटों की लीड दी. ये लोगों का मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूं और उनको आगे के लिए उनका उन्होंने मेरे को जो विश्वास जताया, वो मैं हमेशा के लिए कायम रखूंगा. इतनी बात आपके सामने इनको बोलता हूं. मित्र, बोलण्यासारखं खूप आहे. निवडून आल्यानंतर काही गोष्टी मी भोकरदनमध्ये आल्यावर ऐकल्या. काही लोक म्हणले की आता 6 महिन्यामध्ये हा खासदार काय करतो ते पाहू. आम्ही पहिल्याच अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले आणि त्याचबरोबर त्या जाफराबाद तालुक्यातल्या लोकांनी जे पैसे ठेवले होते ना, ती काय ती संस्था, ज्ञान राधा, काय नाव आहे मग त्या संस्थेचं, ज्ञान राधा. काय ज्ञान मिळालं? 1500 कोटी रुपये हडप केले त्यांनी. आणि त्या माणसाचा जसं त्याच्या लक्षात आलं की आता आपले पैसे गेले म्हणजे आपल्याला जेलात जावं लागेल, तो गडी गेला ना भारतीय जनता पक्षात, बरं का? विजय वडेट्टीवार साहेब, त्या ज्ञान राधाचा चेअरमन केला BJp. आता सध्या कुठे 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 आहे ते? कुठे सध्या जेलात आहे. का तर त्यांनी 1500 कोटी, आमचे गोरगरीब माणसं ज्यांनी आपलं सोनं मोडलं, मुलाच्या तोंडातला घास काढला, दोन पैसे साठवले, घरात गाडग्या मडक्या ठेवायच्या ऐवजी 12 ते 14% व्याज मिळणार आहे ही भूमिका घेतली आणि या भूमिकेतून त्यांच्याकडे पैसे ठेवले आणि हा गडी असा पळून गेला की पत्ता नाही. आणि संस्थेचं नाव काय? ज्ञान राधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह संस्था. म्हणजे मल्टी स्टेट म्हणलं की आटपला खेळ. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता बऱ्याच गोष्टी होणार आहे. मी राजाभाऊ, आपण आता बोलता बोलता विनंती केली थोरात साहेबाला, विजय वडेट्टीवार साहेबाला, बंटी पाटील साहेबाला, नानाभाऊ गावंडेंना, या मतदारसंघ हा काँग्रेसला सोडून घ्या. मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे खासदार या नात्याने. आणि त्याचबरोबर आपण सगळेजण मिळून जोमाने कामाला लागू आणि या जिल्ह्यामध्ये परत एकदा काँग्रेसला गतवैभव कसं प्राप्त होईल याचा निश्चितपणाने विचार करू, हे या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
बाळासाहेब, महाराष्ट्रामध्ये आता आणि महाराष्ट्राला हे उपस्थिती हेच दाखवत आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस शिवाय पर्याय नाही, काँग्रेस हा एकमेव पर्याय. निवडणुकीचा माहोल लातूर में सर आपने शुरू किया. मैं ये बोलूंगा कि इलेक्शन का नारियल आपने फोड़ा था, आपका उसने शुभारंभ किया था. पूरा मराठवाड़ा चलो काँग्रेस के साथ हा नारा देऊन आता बाहेर पडला.
खरं तर कल्याणराव काळे साहेब खासदार झाले जालना आणि संभाजीनगर मतदारसंघातून, त्याच दिवशी या मराठवाड्यातील चित्र बदलायला सुरुवात झाली. जो विश्वास काँग्रेसवर होता तो विश्वास खरं म्हणजे मराठवाडा काँग्रेसचा गड होता. विलासराव देशमुख साहेब असतील, शंकरराव चव्हाण साहेब यांनी काँग्रेसला ताकद दिली, काँग्रेस मजबूतीने उभं करण्याचं काम केलं. आणि आपल्या आज 10-15 वर्षाच्या काळामध्ये विलासरावजी गेल्यानंतर मराठवाड्यामध्ये काँग्रेस पुन्हा नव्यानं उभी होण्यासाठी वेळ लागेल असं वाटत होतं. पण गांधी नावाचं तुफान, ज्यांचं नाव राहुल गांधी आहे, राहुल गांधी नावाचे आमचे नेते बाहेर पडले. हजारो दुभंगलेल्या मनाला जोडण्याचं काम केलंय. हजारो किलोमीटर चालून गरीब, शोषित, पीडित, दलित, आदिवासी, ओबीसी या सर्वांचा, मराठा सर्व समाजाला एकत्र आणून या जुलमी सरकार विरुद्ध लढण्यासाठी तुम्हा आम्हाला ताकद दिली आणि आज देशातलं चित्र बदललं. 100 वर आम्ही गेलो, 35 जागा कमी पडल्या, नाहीतर या देशामध्ये नरेंद्र मोदी नावाचे पंतप्रधान खुर्चीवर बसले नसते तर या ठिकाणी राहुल गांधी आपल्याला पंतप्रधान पदावर दिसले. 235 पर्यंत पोहोचलो, थोडासा कमी पडला तरी. परंतु आज पार्लमेंटमध्ये केवळ आता मोदी कोणी म्हणत नाही, तर देशाचा नेता राहुल गांधी म्हणतात, हे आता सर्व स्पष्ट झाले. केवळ राहुल गांधीचं नाव चाललेलं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. खूप बाळासाहेब या भोकरनी खूप कष्ट भोगले हो. आता कल्याणरावांनी मोठ्याचा कल्याण केला आणि राजा भाऊ कल्याणरावांनी मोठ्या बापाचा साफ केला बापाला, आता पोराला साफ करायची जबाबदारी आम्ही यांच्यावर दिली. जमीन दिसली की ते गल्ला मारतात, जमीन दिसली की नजर गेली आणि ती जमीन रावसाहेबाच्या घशात गेली. अरे 2 गज जमीन के नीचे लगता है और ये जमीन पे हाथ पर इतना मारते रहता है. कोणाची जमीन मोक्याची दिसली की नजर गेली. आता यांना त्या जमिनीपासून दूर न्यायचं आहे, म्हणून मला विश्वास अहो, आणि ही जागा काँग्रेसच जिंकू शकते हा सुद्धा विश्वास आम्हाला.
त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आम्ही सर्व नेते जे प्रयत्न करायचे आहे ते सर्व आम्ही प्रयत्न करू आणि आमच्या महाविकास आघाडीतील नेत्यांना सुद्धा विनंती करू की जर तुम्हाला एक आमदार महाविकास आघाडीचा वाढवायचा असेल तर ती जागा काँग्रेसला द्या, ही विनंती सुद्धा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. तुमची शक्ती, तुमची ताकद, एक प्रामाणिक नेता, प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून समर्पित भावनेनं काम करणारे राजाभाऊ आहेत. पण राजाभाऊ, त्या ऑफिसचा फोटो मी काढून नेला आहे. असाच ऑफिस बनवतो, काय सुंदर बनवलं. हे ऑफिस पाहिल्यावर विदर्भामध्ये सुद्धा असंच ऑफिस विदर्भामध्ये उभं करायचा निर्णय आम्ही घेतो आहोत. किमान माझं ऑफिस तरी करेल, इतकं सुंदर ऑफिस झाला. उशीर झाला असेल तरी भोकरदन या तालुक्यामध्ये जिल्ह्याचं कार्यालय आणि जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्याचं एक केंद्र हे कार्यालय बनेल. खरं तर काँग्रेस ही सर्व जाती, धर्माला, पंथाला घेऊन चालणारा पक्ष आहे. त्या सर्वांना घेऊन आम्ही या कार्यालयामधून सेवेचं व्रत घेऊन राजाभाऊ पुढे जातील आणि महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत पोहोचतील हा विश्वास व्यक्त करतो. आपण उशीर झाल्यानंतरही मोठ्या संख्येने आला, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि राजाभाऊंनाही शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
बुलढाण्याचा कार्यक्रम उद्यापासून आहे, परवा अमरावती आहे आणि राजाभाऊंनी निमंत्रण दिलं, ऑफिसचं उद्घाटन आहे. आम्ही असं समजलो की आम्ही 10-15 लोक असेल, 5-10 मिनिटाचा कार्यक्रम असेल, पुढे जायचंय. आम्ही जास्तीत जास्त इथे 15 ते 20 मिनिटं जातील असं समजलो होतो, परंतु तुमचा हजारोचा जनसमुदाय पाहिल्यानंतर लक्षात आलं की कार्यक्रम काही छोटा नाहीये. राजाभाऊंना किती मानतात लोक याचं अत्यंत प्रत्यक्ष उदाहरण आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. ते जालना जिल्हा तर सांभाळतातच, काँग्रेसला सांभाळतायत. एक अत्यंत परिपक्व अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आणि राजकारणी ते आहेत. सतत लोकांकरता मदतीला धावणारे आणि पक्षाच्या निष्ठेनं काम करणारं असं त्यांचं नेतृत्व आणि व्यक्तिमत्व आहे. आणि अशा या व्यक्तिमत्वाचं हे कार्यालयाचं उद्घाटन, पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन आपण आज केलेलं आहे. खरं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी सिद्ध केलेलं आहे ते डॉक्टर कल्याण काळे यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना खासदार करण्यामध्ये राजाभाऊंचा तर मोठा वाटा आहे, तुमच्या सगळ्यांचा वाटा आहे. पण आता डॉक्टर कल्याण काळे सांगत होते की सौदी मनुषाताई त्या वहिनी आपल्या त्या सुद्धा सतत काम करत होत्या, महिलांमध्ये जात होत्या, गावात जात होत्या, घरोघर जात होत्या. त्यांनी आणि त्यांच्या भगिनी महिलांनी सुद्धा खूप मोठा वाटा या निवडणुकीमध्ये उचललेला आहे. त्यांचं सुद्धा आभार आणि अभिनंदन या निमित्ताने करतो. युवक काँग्रेस आता इथं चेन्नीथला साहेब खूप मोठं व्यक्तिमत्व आहे देशातलं. 4 वेळा खासदार झाले, 5 वेळा आमदार झाले, आता प्रमुख एक केरळ काँग्रेसचे, पुढच्या वेळेस तुम्हाला ते मुख्यमंत्री केरळचे म्हणून तुम्हाला पाहायला मिळतील, असं व्यक्तिमत्व आज आपल्याकडे आलेलं आहे.
से वार्तालाप कर रहे हैं. आने वाले चुनाव में महाविकास आघाड़ी के सारे नेता कार्यकर्ता एक होके हमको अभी काम करने की जरूरत है. सबसे बड़ी बात, हमने लोकसभा के चुनाव में कल्याण काले जी को भारी बहुमत से लोकसभा में चुन करके भेजा. राहुल गांधी जी के हाथ को मजबूत करने के लिए आपने उनको भेजा है. मैं आपको ऑल इंडिया कांग्रेस कमेटी के द्वारा मैं आपको धन्यवाद देना चाहता हूं. जालना के बारे में लोग बताते थे कि कांग्रेस जीतेगा नहीं, एक बहुत बड़ा केंद्रीय मंत्री लड़ रहे हैं, इसलिए जीतना असंभव है. लेकिन जैसे इनके कैंडिडेचर उम्मीदवारी हमने तय करके घोषणा की, तब से मेरे इतना मुझे फोन कॉल आया था जालना से, आपका एमपी कल्याण काले जी होगा, उसका विजय निश्चित है. एक केंद्रीय मंत्री को हरा करके उन्होंने जालना में कांग्रेस को पुनर्जीवित कर दिया है और महाविकास आघाड़ी को पुनर्जीवित किया है. उसी के जैसे हमारे आने वाले असेंबली के चुनाव में भी सबसे ज्यादा सीट जालना से जितवाना है, ताकि हम प्रदेश में एक नई सरकार बन सके. आप लोग जानते हैं हमारे नेता राहुल गांधी कन्याकुमारी से लेकर के कश्मीर तक 4000 किलोमीटर पैदल चले. देश को जोड़ने के लिए उन्होंने प्रयास की, जनता के मन को जोड़ने के प्रयास की. भारतीय जनता पार्टी ने देश का तोड़ने का काम कर रहे हैं, दिलों को तोड़ने का काम कर रहे हैं, जात के नाम पे लोगों को बंटवारा करने का कोशिश चालू है, अभी भी चालू है.
देश में नफरत को फैलाने का काम कर रहे हैं, लोगों में नफरत फैलाने के काम चला रहे हैं। इनको मुकाबला करना महाविकास आघाड़ी और काँग्रेस पार्टी की जिम्मेदारी है। आज लोगों को समझ गया है नरेंद्र मोदी क्या कर रहे हैं, BJp क्या कर रहे हैं। उन्होंने बताया था कि अब की बार 400 पार, 400 सीट लेकर के हम सरकार बनाएंगे। भाजपा को सरकार बनाने के लिए बहुमत नहीं मिला है। नीतीश कुमार और चंद्रबाबू नायडू के सहारे पे उन्होंने सरकार बनाई। ये सरकार कब तक रहेगा किसी को भी पता नहीं है, लेकिन मुझे पता है महाराष्ट्र में BJp को हरा करके महाविकास आघाड़ी की सरकार बन गया, तभी से सेंट्रल गवर्नमेंट मोदी की सरकार जाने का जो शुरू करेगा। महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सरकार बन गया तो केंद्र में सत्ता परिवर्तन का काम शुरू होगा। देश की जनता को गुमराह होने के काम नरेंद्र मोदी कर रहे हैं। क्या क्या बोला, हिंदू मुसलमान, पार्लियामेंट के चुनाव में क्या क्या बात कर रहे थे प्रधानमंत्री, हिंदू और मुसलमान में बंटवारे करने का काम कर रहे थे, पाकिस्तान और इंडिया के बारे में बात कर रहे थे। देश के प्रधानमंत्री देश के हर कोने कोने में जाकर के हिंदू और मुसलमानों में घृणा की भावना पैदा करने के लिए कोशिश किया, लेकिन लोगों को समझ गया ये बात। इसलिए राम मंदिर बनाने के बाद भी अयोध्या में इंडिया अलायंस की कैंडिडेट जीत गई। नरेंद्र मोदी का बहुमत कितना नीचे आ गया। पहले 5 लाख वोट से जीते थे, इस बार 1.5 लाख वोट से उन्होंने जीता। देश की जनता को सब समझते हैं। महाराष्ट्र में कांग्रेस के लिए कांग्रेस में एक ही संसद था, बेचारा वो भी स्वर्गवास हुआ था। लोग बताते थे कि काँग्रेस महाराष्ट्र में नहीं है, लेकिन अब देखिए अभी काँग्रेस को 14 संसदों को चुन करके महाराष्ट्र की सबसे बड़ी पार्टी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस है, इसका सबूत है।
काँग्रेस को खत्म करने के लिए BJp सोचते थी। काँग्रेस के बड़े बड़े नेता, दिग्गज नेताओं को पार्टी बदल करके काँग्रेस को खत्म करने के लिए कोशिश किया। नेता 14 मेंबर ऑफ पार्लियामेंट जीत करके दिल्ली में गए। मैं ज्यादा नहीं बोलना चाहता हूं, ये आपकी मौका है, ये प्रदेश की रक्षा की समय आया है। मौजूदा जो सरकार है वो सरकार सबसे बड़ा घोटाला करने वाले सरकार है। इस देश की सबसे बड़ा घोटाला करने वाली सरकार महाराष्ट्र की सरकार है। हर काम के लिए 50% की कमीशन लेते हैं, 50% की कमीशन लेकर के रोड देते हैं, 50% काम कमीशन लेकर के काम करते हैं। किसान भाइयों, देश में सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या महाराष्ट्र में हुआ है। हम लोग सब गए थे नांदेड़ में, उधर बीड़ के लोग आए थे, हमसे बात कर रहे थे। सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या बीड़ में हुआ। 977 फार्मर्स उधर आत्महत्या की। कृषि मंत्री बीड़ से जनप्रतिनिधि। किसानों के बारे में ये सरकार ने कुछ नहीं किया। नरेंद्र मोदी ने पार्लियामेंट संसद में 3 कानून लेके आया, पास किया, लेकिन देश के किसान इसके विरुद्ध में आंदोलन छेड़ा, उनको वापस लेना पड़ा। आज भी देश के किसान मोदी के सरकार के खिलाफ प्रदर्शन करते रहते हैं और आंदोलन छेड़ते रहते हैं। देश की सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या इधर ही हुआ है। महाराष्ट्र की सरकार किसान विरोधी सरकार है। महाराष्ट्र की सरकार किसानों की समस्याओं को भूल गया है, वो कमीशन लेने के चक्कर में है। किसानों को कुछ देते तो क्या कमीशन मिलेगा। बेरोजगारी बढ़ते जा रहे हैं, हमारे नौजवान उनको कोई रोजगार नहीं मिल रहे हैं। देश भर में ये स्थिति है, महाराष्ट्र में सबसे ज्यादा है। बेरोजगारी बढ़ते जा रहे हैं, कीमतें बढ़ते जा रहे हैं। कॉटन किसान हो, सोयाबीन किसान हो, गन्ना किसान हो, उनको कोई तरह की सहायता इस सरकार के से नहीं मिल रही।
ये सरकार से जनता को मोचित करना हमारा दायित्व बनता है. हम लोग एक होकर काम करने की समय आया है. जनता की पुकार को स्वीकार करके महाविकास आघाड़ी के सारे नेता कार्यकर्ता एक होकर काम करना है. आप लोग एक एक होकर काम किया तब कल्याण काले बहुत भारी बहुमत से जीता. हमारे जिला काँग्रेस कमेटी के अध्यक्ष राजा बाबूजी देशमुख के नेतृत्व में इस जिले में जो काम हो रहे हैं, मैं उसको धन्यवाद देना चाहता हूं. आने वाले दिनों में भी काँग्रेस से ज्यादा से ज्यादा आमदारों को चुना करके, एमएलए को चुना करके महाविकास आघाड़ी का सरकार बनने के लिए आपको सहायता में आग्रह करता हूं. इसी समय पे ज्यादा बोलना ठीक नहीं है, समय बहुत हो चुका है, फिर भी आप लोग इधर बैठे हैं, हम सारे लोग मिलकर के काम करेंगे. ये जन विरोधी सरकार के खिलाफ, ये घोटाले सरकार के खिलाफ, ये जन विरुद्ध सरकार के खिलाफ हम आगे आएंगे, मैदान में उतरेंगे और महाविकास आघाड़ी की सरकार बनाएंगे. धन्यवाद, जय हिंद.
त्याचबरोबर महबूब टेलर या ठिकाणी सत्काराला सामुदायिक सत्कार या ठिकाणी होत आहे. सुभाष मगर, तालुका अध्यक्ष, या ठिकाणी संतोष.